श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण इंग्लिशमधील proverbs पाहणार आहोत. All that glitters is not gold. चकाकणारे सर्व सोनेच असते असे नाही. A bad workman blames his tools. नाचता येईना अंगण वाकडे. Bad news travels fast. वाईट बातम्या झपाट्याने पसरतात. Barking dogs seldom bite. भुंकणारे कुत्रे क्वचितच चावतात. Beauty is the eyes of beholder. सौंदर्य हे पाहणाऱ्याच्या नजरेत असते. Beggars can't be choosers. भिकेची भाकरी आणि म्हणे शिळी का? Better late than never. कधीही न करण्यापेक्षा उशिरा का होईना करणे श्रेयस्कर. The bigger they are the barber they fall. ते जितके मोठे असतील तितकेच ते पडतील. A bird in the hand is worth two in the hand. हातातले सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. Birds of the feather flock together. समान शीले व्यसनेषु सख्यम.